नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काँग्रेसनी उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाशी आणि बाकी म्हणजे दिल्ली असेल किंवा अन्य ठिकाणी आपशी जी काही जागा वाटपाबाबत किंवा युतीबाबत पुढाकार घेतलाय, तर त्याच्यावरून काँग्रेसमध्येच घमासान आहे. ते दृश्य स्वरूपात आपल्याला दिसायला कदाचित वेळ लागेल, परंतु काही डॉट्स जोडले तर त्याचे अर्थ काय होतात ते मात्र बघावं लागेल. आपल्याला आठवत असेल की राहुल गांधींनी मणिपूरमधून काढलेली यात्रा, म्हणजे त्याला आता काय म्हणायचं, न्याय यात्रा, भारत जोडो यात्रा किंवा काय जी आहे, तर ती यात्रा आता संपती आहे आणि ती संपल्या संपल्या rahul gandhi हे लंडनला जाणार आहेत. या सगळ्या यात्रेमध्ये कुठेही त्यांच्या भगिनी प्रियांका सहभागी झालेल्या नव्हत्या. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा उत्तर प्रदेशची जबाबदारी ही प्रियांका गांधींकडे पक्षाने दिलेली होती आणि बहीण भाऊ अनेक वेळेला स्टेज शेअर करताना आपल्याला दिसलेले होते. राहुल गांधींनी जी पहिली यात्रा काढली दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत, म्हणजे कन्याकुमारी टू काश्मीर, तर त्यात priyanka gandhi कुठे कुठे सहभागी झालेल्या होत्या, पण या वेळेला मात्र त्या कुठेही सहभागी झालेल्या नव्हत्या. म्हणजे आजारपणाचं कारण देत त्या त्यापासून लांब राहिल्या होत्या. पण जेव्हा सोनिया गांधींनी राजस्थानमधून अर्ज भरायचा निर्णय घेतला आणि त्या जयपूरला गेल्या, तिथे मात्र priyanka gandhi हिरिरीने थांबलेल्या दिसत होत्या. आणि त्याच वेळेला ही यात्रा बनारस आणि राहुल गांधींची यात्रा बनारस, अमेठी वगैरे अशी वाटचाल करत होती. त्यामुळे या वेळेला या दोन बहीण भावांमध्ये काही फार आत्ता सख्य आहे की नाही असा प्रश्न काँग्रेसजनांनाच पडलेला आहे. त्यातही गुजरातमध्ये भडूचची जागा जी आहे तर तिथे आप लढणार अशी बातमी आल्यानंतर पुन्हा काँग्रेसमध्ये दंगा सुरू झालेला आहे. भडूच हा खरं तर पारंपरिकदृष्ट्या विचार करता Ahemed Patel यांचा मतदारसंघ. हे Ahemed Patel कोण, तर गुजरातमधले मोठे नेते होते काँग्रेसचे आणि सोनिया गांधींचे डावा उजवा हात, डोळा, आत्मा असं सगळं म्हणायला हरकत नाही, कारण अहमद पटेलांना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय सोनिया गांधी कधीही घेत नसत.
राजकीय सल्लागार असं जे त्यांचं स्वरूप होतं तर ते सर्वांगांनी त्यांनी ते राखलेलं होतं. सर्व पक्षांशी अतिशय उत्तम संबंध अहमद पटेलांनी कायम ठेवलेले होते. म्हणजे काँग्रेस पक्ष, सोनिया गांधी, rahul gandhi, priyanka gandhi यांचं अन्य पक्षांबरोबर किंवा घटनांबाबत काहीही मतप्रदर्शन असलं किंवा त्यांची वर्तणूक कशीही असली तरी अहमद पटेलांनी मात्र कोणाशीही संपर्क ठेवताना किंवा संवाद साधताना ती कटुता येणार नाही याची आटोकाट काळजी त्यांनी घेतलेली होती. त्यामुळे काही प्रमाणात का असेना परंतु काँग्रेसचं राजकारण एका सुविहित पद्धतीने चाललेलं होतं. अशा अहमद पटेल यांच्या मतदारसंघात काँग्रेसनी पाणी सोडावं याचे अर्थ काय होतात याच्यावरही पुन्हा आता चर्चा सुरू झालेली आहे आणि पक्षश्रेष्ठींनी हा निर्णय घेतलाच का हाही प्रश्न काँग्रेस पुढे आता उभा राहिला आहे. भडूचमध्ये खरं तर या अहमद पटेल यांची कन्या मुमताज या निवडणूक लढवण्यासाठी कंबर कसून कामाला लागलेल्या होत्या. त्यांचे बंधू म्हणजे अहमद पटेल यांचे चिरंजीव फैसल यांनी सुद्धा मतदारसंघाच्या बांधणीत रस घेतला होता आणि बहिणीसाठी आणि बहिणीस तिकीट मिळालं नाही तर आपण लढायचं असं म्हणून भडूच आणि सगळा परिसर त्यांनी काँग्रेससाठी बांधायला सुरुवात केलेली होती. आणि अशात ही बातमी आल्यानंतर हे दोघंही बहीण भाऊ अतिशय नाराज झालेले आहेत. म्हणजे आता आपण काँग्रेसमध्ये थांबावं का असा प्रश्न त्यांना पडतो आहे. आता जे सोनिया गांधींच्या इतक्या जवळचे किंवा काँग्रेसनिष्ठ असलेले इतके जुने नेते, त्यांची मुलं ही पक्षापासून दूर जात आहेत, तर हे अपयश कोणाचं हे मात्र आता सर्वांना माहिती आहे, पण हे का घडतं आहे आणि हे थांबवलं का जात नाही हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. दिल्लीच्या ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर मी म्हटलंच की आप बरोबर त्यांनी जागा वाटप केलं, तिथं कदाचित काँग्रेसचा फायदा होईल, पण आपनं हा निर्णय का घेतला? म्हणजे एकीकडे 7च्या 7 जागा आम्ही लढवू आणि भाजपला हरवू असं सांगताना 3 जागांवरती पाणी सोडायची तयारी आपनी केली आणि आमच्याकडे उमेदवार नाही हे मागच्या दाराने त्यांनी जाहीर करून टाकलं. असंच उत्तर प्रदेशमध्ये 17 जागा या समाजवादी पक्षांनी काँग्रेसला देऊ केलेली आहेत. म्हणजे मागच्या निवडणुकीतही सपा आणि काँग्रेस एकत्र होते, त्यांचा धुव्वा उडाला. यावेळेला तर तिथे वातावरण प्रचंड प्रमाणात बदललेलं आहे. मुळात समाजवादी पक्षाच्या अस्तित्वाचाच प्रश्न मुळात जिथे आहे तिथे हा निर्णय का घेतला गेला असा प्रश्न उपस्थित आता केला जातो आहे. आणि rahul gandhi आणि अखिलेश यांचं काही फार सख्य नाही, त्याला मागच्या निवडणुकीचे काही संदर्भ आहेत, यांचं काही सख्य नाही. या rahul गांधींच्या सगळ्या दौऱ्यामध्ये म्हणजे जी काही यात्रा निघाली तर त्या यात्रेकडे समाजवादी पक्ष ढुंकूनही बघत नव्हता, पण अमेठी सोडून पुढे येता येता अचानक काँग्रेसने हा निर्णय कसा घेतला, का घेतला आणि हा निर्णय घेतलाच कोणी असाच प्रश्न मुळात काँग्रेसमधल्या सगळ्या उत्तरेतल्या लोकांना पडलेला आहे. आणि मग इथे एक भाग असा सांगितला जातो तो म्हणजे राहुल गांधींची इच्छा जरी नसली तरी प्रियांका गांधींनी पुढाकार घेत अखिलेश आणि आपच्या नेत्यांबरोबर चर्चा केली आणि नंतर हा निर्णय घेतला गेलेला आहे. म्हणजे इथेही पक्षाच्या नेतृत्वावरून पुन्हा संघर्ष हळूहळू तापायला लागलाय. त्याचं चित्र जे आहे ते चित्र या निर्णयाच्या निमित्ताने पुढे येतं आहे असं काँग्रेसजनांचं मत आहे. आणखीही एक प्रवाद आता इथे पुढे असा येतोय, म्हणजे या वेळेला निवडणुकीत आपण उतरणार नाही हे प्रियांका गांधींनी सांगितलेलं आहे. म्हणजे मागच्या निवडणुकीच्या वेळेला त्या लडकी हू लढ सकती हू वगैरे त्या म्हणाल्या, परंतु त्या काय प्रत्यक्ष निवडणुकीत उतरल्या नाहीत. या वेळेला priyanka gandhi यांनी वाराणसीमधून उमेदवारी अर्ज दाखल करावा आणि थेट पंतप्रधानांनाच आव्हान द्यावं असाही एक मतप्रवाह उत्तर प्रदेशातल्या काँग्रेसजनांमध्ये आहे आणि त्यासाठी सुद्धा काही गोष्टी सुरू आहेत. तर आता असं करायचं असेल तर राहुल गांधींचेच समर्थक प्रियांका गांधींना यासाठी भरीस घालतायत का, असाही प्रश्न काँग्रेसमध्ये पुन्हा निर्माण झालेला आहे. मागच्या निवडणुकीत म्हणजे लोकसभेच्या मागच्या निवडणुकीत काँग्रेसतर्फे वाराणसीत अजय राय हे उमेदवार होते आणि त्यांचं कसंबसं डिपॉझिट वाचलेलं आहे. या वेळेला जर priyanka gandhi उतरल्या आणि ज्या पद्धतीनं बनारसमधल्या लोकांच्या बाबत म्हणजे वाराणसीमधल्या लोकांबाबत राहुल गांधींनी जी काही अभद्र टीका केलेली आहे त्या पार्श्वभूमीवरती प्रियांका गांधींचं डिपॉझिटही राहणार नाही म्हणून त्यांना हे काही सांगितलं जात आहे का? म्हणजे राजकारणातून, देशाच्या राजकारणातून गांधी कुटुंबाला हद्दपार करण्याचा काही कट रचला जातोय का, असाही एक चर्चेचा भाग सूर हा आता त्या निमित्ताने सुरू झालेला आहे. आणि विशेषतः या सगळ्यामध्ये की काँग्रेसचं नेतृत्व मुळात राहणार कोणाकडे आहे? प्रियांका गांधींच्या गटातल्या सगळ्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की राहुल गांधींमध्ये ती क्षमता नाही, वारंवार त्यांना लॉन्च करा, रिलॉन्च करा, पुन्हा रिलॉन्च करा, हे सगळं करत असतानाही पक्ष कुठेही भक्कम आपल्या पायावर उभा राहताना दिसत नाहीये. तेलंगणा असेल, काँग्रेस असेल किंवा कर्नाटक असेल, पण तिथे स्थानिक नेते हे भरभक्कम असल्यामुळे त्यांच्या आधाराने पक्ष मुळात टिकून राहिलेला आहे. त्यात राहुल गांधींचं वेगळं काही कर्तृत्व नाहीये. मग ते दाखवायची संधी त्यांना उत्तर प्रदेशात मागच्या दोन निवडणुकांमध्ये होती, पण तिथे ते सपशेल फेल गेलेले आहेत. आणि मग आता ज्या वेळेला भाजपचा जोर थोडा जास्त आहे अशा काळामध्ये पक्षाची धुरा प्रियांका गांधींकडे जाऊन अपयशी नेत्या असा शिक्का त्यांच्यावर मारण्यासाठी राहुल गट काही प्रयत्न करतोय का, असंही संशयाचं एक भूत हे काँग्रेस जनांमध्येच म्हणजे उत्तरेतल्या हे आता तिथे रुंजी घालू लागलेलं आहे.
त्यामुळे या जागा वाटपाच्या निमित्ताने काँग्रेसमध्ये जी दुफळी दिसून येते आहे त्या दुफळी सांधण्यासाठी मात्र आता कोणीच काही करताना दिसत नाही. म्हणजे सोनिया गांधींनी जयपूरमधून उमेदवारी अर्ज भरला हे खरं आहे, ते आता राज्यसभेवर जातीलही तेही खरं आहे, पण मग rahul gandhi निवडणूक लढवणार आहेत का किंवा कुठून लढवणार त्याच्याबाबत मात्र काँग्रेसजनांची अळीमिळी गुपचिळी आहे. प्रियांका गांधींनी उतरावं असं ते सांगितलं जातं, पण रायबरेलीतून की अमेठीतून की वाराणसी की अन्य कुठून, तर त्याच्याविषयी मात्र कुणीच काही बोलत नाही. त्यामुळे आत्ता काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थाने निर्णायकी अशी एक स्टेज आलेली आहे आणि अशा निर्णायकीच्या अवस्थेमध्ये काँग्रेस म्हणजे आपला देश हा खंडप्राय देश आहे आणि काँग्रेसला मानणारा एक चांगला वर्ग आजही देशात आहे. म्हणजे तो काही पक्ष पूर्ण निगेट झाला असं जर कुणी मानत असेल तर तो त्याचा मानणाऱ्याचा भ्रम आहे, अशी परिस्थिती नाही. परंतु पक्षातल्या या दुफळीमुळे पक्षाचे समर्थक किंवा कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आलेले जे खच्चेपण असा जे आहे तर ते त्याला उभारी देण्यासाठी आत्ता काँग्रेसमध्ये कोणत्याही स्वरूपाचे प्रयत्न दिसत नाहीत आणि अशा अवस्थेमध्ये काँग्रेस लढणार कशी हा प्रश्न या निमित्ताने पुन्हा समोर येतो आहे. मग आत्ता प्रियंका गांधींनी जागा वाटपासंदर्भामध्ये जो काही निर्णय घेतलेला आहे तो अन्य राज्यांमध्ये सुद्धा होणार आहे का असाही प्रश्न आहे. बंगालमध्ये ममता दिदींनी काँग्रेसला दारं बंद केलेली आहेत, पण मग प्रियांका जाऊन तिथे काही करणार आहेत का असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातो आहे. DMK आणि काँग्रेस एकत्र लढणार आहेत, त्यामुळे तिथे वेगळा निर्णय घेण्याची काही त्यांना गरज आहे अशातला भाग नाही. परंतु आधीच देशाच्या राजकारणात तोळामासा जीव झालेल्या काँग्रेसला हे चित्र मात्र फारसं काही फलदायी ठरणारं दिसत नाही. आणि अशातच पुन्हा एकदा काँग्रेसमध्येच आणि त्यातही श्रेष्ठी म्हणवल्या जाणाऱ्या गांधी घराण्यामध्येच हा वाद आता सुरू झालेला आहे. त्यामुळे या वादाचं पुढे काय होणार हे बघणं खरं तर उत्कंठावर्धक असेल. मित्रांनो, आजचा आमचा व्हिडिओ, आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GojoScope. धन्यवाद.